नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? आणि आपला आपुलकीचा प्रश्न अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे, कारण मी अक्षय सर पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन लेक्चर सिरीज. आणि आज तुमच्यासाठी आहे काहीतरी खास. आपण एक नवीन सिरीज लॉन्च करतोय जिचं नाव आहे मॅथ्स फंडा. आणि या मॅथ्स फंडा वेब सिरीज मध्ये आपण जे काही महत्वाच्या ट्रिक्स असतात, जे मॅथमॅटिक्स मध्ये वापरल्या जातात, त्या सगळ्या ट्रिक्स वन बाय वन काय करणार आहोत, बघणार आहोत. तर आज आपला आहे मॅथ्स फंडा मधला लेक्चर नंबर वन आणि यामध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे वन टू नाईन्टी नाईन नंबरचे स्क्वेअर्स हे असे पटकन काढता येतात. याची सुंदर अशी एक काही ट्रिक आहे, ती ट्रिक मी तुम्हाला आजच्या या लेक्चरमध्ये सांगणार आहोत. आपला जो मॅथ्स फंडा ही जी आपली लेक्चर सिरीज असणार आहे यामध्ये अशाच प्रकारे square, square रूट, त्यानंतर इतर जे काही वेगवेगळे फंक्शन्स आहेत, मोठ्या मोठ्या जे काही डिजिट्स असतात त्यांची जी काही मल्टिप्लिकेशन आहे, डिवायडेशन आहे, सगळ्या ज्या काही छान छान ट्रिक्स असणार आहेत त्या ह्या मॅथ्स फंडा नावाच्या लेक्चर सिरीज मध्ये आपण काय करणार आहोत रे, बघणार आहोत. तर आज आपला आहे शुभारंभ आणि आज आपला आहे मॅथ्स फंडाचं पहिलं लेक्चर. आणि आपण यामध्ये बघतोय square from one to ninety nine. One to ninety nine मधले ज्या काही संख्येचे स्क्वेअर्स असतात ते कसे काढले जातात. गुणाकार करत बसायचा नाही, पाठ करत बसायचं नाही, एक सिंपल ट्रिक आहे रे बाबा त्यासाठी. ती ट्रिक वापरून आपण काय करणार आहोत, स्मार्ट बनणार आहोत. कारण का आपण आहे स्मार्ट ब्रिजचे विद्यार्थी. चला सुरू करूयात मॅथ्स फंडाच्या लेक्चर नंबर वन ला. चलो ओके, इथं आपण काय घेणार आहे, काही एक्झाम्पल्स घेणार आहे जे कशाचे इन बिटवीन आहे तुमचे वन टू नाईन्टी नाईनच्या बिटवीन किंवा वन टू नाईन्टी नाईन पर्यंतचे आहेत. मग त्याचे आपल्याला square कसे काढायचे आपण आता बघणार आहोत. आता इथे एक आपण टू टू डिजिट नंबर घेतलेला आहे, किती घेतला रे बाळांनो, नाईन्टीन, बरोबर आहे की नाही. मग यामध्ये काय आहे रे तुमचा एक नाईन आहे एक काय वन आहे. मग आता प्रोसिजर कशी करायची ते आपण वन बाय वन बघूया. सर्वप्रथम काय करणार आहोत आपण, या नाईन्टीन ला ना सुट्ट करणार आहे, म्हणजे एक झाला वन आणि एक काय झाला तुमचा नाईन. मग स्टार्टिंगला काय करायचंय, या नाईनचा काय घ्यायचंय आपल्याला, square घ्यायचाय. मग नाईनचा square आपल्याला माहिती तो किती रे बाळांनो, एटी वन, बरोबर. मग इथं आला वन आणि कॅरी किती आलाय तुमचा एट. ठीक आहे, आता काय करायचंय आपल्याला, महत्वाची गोष्ट काय, आता हा नाईन आणि इथं काय दुसरा वन. पहिल्या स्टेप मध्ये काय केलंय आपण, नाईनचा square घेतलाय, तो आलाय आपला एटी वन. मग इथं वन लिहिलाय, वरती एट लिहिलाय. आता काय काय करायचंय, स्टेप नंबर टू मध्ये जायचंय. स्टेप नंबर टू मध्ये काय करायचंय, ह्या दोन्ही डिजिटची एकमेकांशी काय करायची रे, मल्टिप्लिकेशन करायची, बरोबर. मग नाईन इंटू वन किती आलाय आपला आन्सर, नाईन, बरोबर. आणि त्या मल्टिप्लिकेशनने काय करायचंय रे, वरचा जो square आहे, बरोबर, त्याला पण काय करायचंय? मल्टिप्लाय करायचंय. म्हणजेच काय येते तुमचं नाईन इंटू वन नाईन, परत त्या नाईन ने कशाला नाईन मल्टिप्लाय बाय काय वरती तुमचा square चा टू, म्हणजे नाईन इंटू टू किती झाले आपलं एटीन, बरोबर. आणि एटीन प्लस आपला हा कॅरी किती आलेला होता रे एट, मग एटीन प्लस एट किती झाले आपलं ट्वेंटी सिक्स, म्हणजे इथं किती आला रे सिक्स आलाय आणि परत कॅरी किती आला आपला टू. ओके, आता नेक्स्ट स्टेप काय करायची आपल्याला, जसं आपण पहिल्या स्टेप मध्ये नाईनचा square घेतला होता तसंच काय करायचंय आता उरलेली जी टर्म आहे आपली तिचा square घ्यायचा आहे. उरलेली टर्म कोणती होती वन, मग वनचा square किती असतो बाळांनो वनच असतो, बरोबर. आणि वन प्लस कॅरी किती आला आपला टू, म्हणजे आपल्याला किती मिळत आहे थ्री, म्हणजे आपल्याला हे काय मिळालंय आपलं डायरेक्ट नाईन्टीनचा आन्सर आलेलं आहे. मग नाईन्टीनचा square किती झाला रे बाळांनो आपला नाईन्टीनचा square is equal to किती आन्सर आलंय थ्री सिक्स्टी वन. बघा एकदम सोपी ट्रिक आहे. आता सुरुवातीला काय रे तुम्हाला एकदा समजेपर्यंत ती थोडी हार्ड वाटेल, पण प्रॅक्टिस केल्यानंतर काय होऊन जाईल ती तुम्ही within two to three second काय करू शकता ते सॉल्व्ह करू शकता, max to max five second. मग आता दुसरी गोष्ट काय, आता दुसरं एक्झाम्पल काय सांगते आपल्याला ट्वेंटी सेव्हनचा square. आता परत इथे किती नंबर आहे टू आहे, एक आहे टू आणि एक आहे सेव्हन. मग स्टेप नंबर वन मध्ये काय करतोय आपण, जी राईट हँड साईडला आहे तिचा square घ्यायचा सुरुवातीला, म्हणजे काय सेव्हनचा square. सेव्हनचा square किती रे बाळांनो आपल्याकडे फोर्टी नाईन, बरोबर. मग इथं आला तुमचा नाईन आणि वरती काय आलाय कॅरी फोर. ओके, आता next step step number two मध्ये काय करत होतो आपण, जे जे दोन डिजिट दिलेले आहेत त्यांची काय करायची मला मल्टिप्लिकेशन, बरोबर. आणि परत त्याला काय करायचंय मल्टिप्लाय बाय टू करायचंय. मग मल्टिप्लिकेशन करूयात आपण, सेव्हन टू चा किती झाला फोर्टीन, बरोबर. आणि fourteen multiply by two, fourteen into two किती होतोय तुमचा ट्वेंटी एट, बरोबर. ट्वेंटी एट प्लस कॅरी किती तुमच्याकडे फोर, मग ट्वेंटी एट आणि फोर किती झाला रे बाळांनो थर्टी टू. ओके, म्हणजे इथं आला टू आणि तुमचा कॅरी किती आलाय परत थ्री. Got it. आता लास्ट स्टेप मध्ये काय करत होतो आपण, जी लेफ्ट हँड साईडला आपली डिजिट आहे म्हणजे जे पहिलं डिजिट आहे ते किती तुमचं टू आहे, मग त्या टू चा पण काय घ्यायचा आपल्याला square. जसा पहिल्यांदा आपण सेव्हनचा square घेतला होता, स्टेप टू मध्ये काय केलं होतं सेव्हन मल्टिप्लाय बाय टू आणि परत त्याला मल्टिप्लाय बाय काय केलं होतं square असल्यामुळे टू केलं होतं, बरोबर. दुसरी स्टेप तिथं कंप्लीट झाली होती. आता तिसऱ्या स्टेप मध्ये काय करायचंय राहिलेल्या डिजिटचा पण square घ्यायचा. मग टू चा square किती रे बाळांनो फोर आणि कॅरी किती आलेला होता आपला थ्री, मग फोर प्लस थ्री किती झालाय सेव्हन, म्हणजे आपल्याला हे पण आन्सर मिळालंय किती आलंय ते सेव्हन ट्वेंटी नाईन. मग आपण इझिली काय म्हणू शकतो ट्वेंटी सेव्हनचा जो square असतो तो किती असतो बाळांनो seven twenty nine. Okay, simple पद्धत आहे. आता आपण आणखी एक एक्झाम्पल घेतलं, एक्झाम्पल प्रॅक्टिस म्हणून घेतलंय, ते आहे सेव्हन सॉरी फोर्टी सेव्हनचा काय रे बाळांनो square. परत दोन डिजिट दिसत आहे कुठले कुठले फोर आणि सेव्हन, बरोबर. मग आता पहिल्यांदा काय करणार मी सेव्हनचा काय घेणार आहे आपण ठरल्याप्रमाणे square. सेव्हनचा square किती रे फोर्टी नाईन, म्हणजे इथं नाईन आला, वरती किती आला कॅरी फोर आलेला आहे, बरोबर. आता दुसरी महत्वाची गोष्ट, नंतर काय करायचंय मला हा सेव्हन मल्टिप्लाय बाय काय करायचं आहे फोर करायचं आहे. सेव्हन इंटू फोर किती येत आहे तुमचं सेव्हन फोर चा ट्वेंटी एट, बरोबर. आणि ट्वेंटी एट मल्टिप्लाय बाय वरचा टू म्हणजे किती होणार आहे ते फिफ्टी सिक्स, बरोबर. आणि फिफ्टी सिक्स प्लस कॅरी किती आलेला आहे आपला? फोर, म्हणजे किती झाले बाळांनो ते सिक्स्टी झाले. म्हणजे इथं आला झिरो, कॅरी किती आलाय तुमचा सिक्स. Got it. आता सिमिलरली लास्ट डिजिट, एक उरलेलं डिजिट कोणतं होतं आपलं? ते फोर होतं, बरोबर आहे की नाही? मग फोरचं जे काय घ्यायचं आपल्याला परत square घ्यायचंय. फोरचा square किती आला रे बाळांनो? सिक्स्टीन प्लस कॅरी किती आपला? सिक्स, म्हणजे आन्सर किती आला ते ट्वेंटी टू. म्हणजे आपलं जे फायनल आन्सर मिळतंय ते किती येतंय रे? फोर्टी सेव्हनचा जर आपण square घेतला तर तो किती येतोय रे बाळांनो? Two two zero nine. I hope तुम्हाला हे व्यवस्थित लक्षात आलं असेल. ठीक आहे, पटकन याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण आणखी दोन तीन एक्झाम्पल बघूयात. ओके, आपण आणखी एक दोन एक्झाम्पल बघूयात म्हणजे तुमच्या आणखी व्यवस्थित लक्षात येईल. ओके, पुढे घेतलाय मी काय रे बाळांनो आता फिफ्टी थ्री घेतलाय, परत दोन डिजिट आहे, एक आहे फाईव्ह आणि एक आहे थ्री. ओके, मग आता आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम ठरलेल्या तीन स्टेप नुसार पहिली स्टेप काय रे, पहिल्यांदा या थ्रीचा काय घ्यायचा आहे मला square. थ्रीचा square किती झाला? नाही, म्हणजे कॅरी आला काय इथं? नाही. ओके, म्हणजे कॅरी आलेला नाही. आता काय करायचंय, हा थ्री मल्टिप्लाय बाय काय करायचंय बाळांनो मला फाईव्ह करायचंय, बरोबर. मग थ्री फाईव्ह जा किती येतोय आपला फिफ्टीन, आणि त्याला मल्टिप्लाय बाय काय करायचंय टू, म्हणजे फिफ्टीन मल्टिप्लाय बाय टू किती आलं तुमचं थर्टी, म्हणजे इथं आला झिरो, परत कॅरी किती आलाय आपला थ्री. ओके, आता घ्यायचं मला फाईव्हचा square. फाईव्हचा जेव्हा मी square घेणार आहे तेव्हा फाईव्हचा square किती आहे आपल्याकडं ट्वेंटी फाईव्ह प्लस कॅरी आलेला किती आहे थ्री, म्हणजे किती आला ट्वेंटी एट. म्हणजे आपल्याला याचं सुद्धा आन्सर मिळालंय किती रे, फिफ्टी थ्रीचा square is equal to किती येणार आहे फाईव्ह, सॉरी फिफ्टी थ्रीचा square किती आला आपला two eight zero nine. Okay, similarly आपण आणखी एक एक्झाम्पल घेतलंय, किती घेतलंय आपण सिक्स्टी नाईन घेतलेलं आहे, बरोबर. आता सिक्स्टी नाईनचा square घेऊयात आपण, काय येतंय नाईनचा square घेतला किती आला बाळांनो एटी वन, सो कॅरी किती आलाय तुमचा एट आलाय, बरोबर. त्यानंतर सिक्स इंटू काय करायचंय तुम्हाला नाईन, आता सिक्स इंटू जर नाईन केलं तर किती येतंय ते फिफ्टी फोर येतंय, बरोबर. आणि फिफ्टी फोर मल्टिप्लाय बाय काय करायचंय तुम्हाला परत टू करायचंय, मग fifty four multiply by two केला तो किती येतोय वन झिरो एट, बरोबर आहे की नाही. वन झिरो एट प्लस काय येणार तुमचा कॅरी एट आला, मग one zero eight plus eight किती आलं वन वन सिक्स, एकशे सोळा, म्हणजे इथं आला सहा आणि कॅरी किती आलाय तुमचा इलेव्हन. येते लक्षामध्ये. आता महत्वाची गोष्ट काय आहे, सिक्सचा काय घ्यायचा आहे मला आता square. सिक्सचा square किती तुमच्याकडं थर्टी सिक्स प्लस कॅरी किती आलाय इलेव्हन, म्हणजे किती झाला तुमचा फोर्टी सेव्हन. म्हणजे आपलं जे काही फायनल आन्सर येते ते किती येत रे four thousand seven hundred and sixty one. So आपण इथं लिहू शकतो सिक्स्टी नाईनचा square is equal to किती रे four seven six one. Got it. आता एक आणखी एक लास्ट एक्झाम्पल बघूयात आपण ह्याच टाईपचं. तुम्हाला I hope तुम्हाला याताला व्यवस्थित लक्षात आला असेल. आता किती रे नाईन्टी सेव्हनचा काय रे बाळांनो square आहे. आपण परत काय करणार आहोत सेव्हनचा काय घेणार आहोत square घेणार आहोत. सेव्हनचा square किती येतोय आपला फोर्टी नाईन, सो इथं किती आलाय कॅरी आलाय फोर. त्यानंतर आपण काय करणार आहे नाईन इंटू काय करणार आहे रे? सेवन करणार आहे. नाईन इंटू सेवन किती होतंय? सिक्स्टी थ्री, बरोबर. आणि मल्टिप्लाय बाय काय करायचंय तुम्हाला? टू करायचंय, म्हणजे ते किती येणार आहे? वन ट्वेंटी सिक्स, बरोबर. वन ट्वेंटी सिक्स प्लस इथं किती आलाय तुमचा? Four. One twenty six plus four किती रे बाळांनो? वन थर्टी, म्हणजे इथं आला झिरो, कॅरी किती आला तुमचा? थर्टीन. येतंय लक्षात? आता थर्टीन आलाय. आता शेवट आता काय करतो आपण स्टेप नंबर थ्री मध्ये नाईनचा काय घेणार आहे आपण? Square घेणार आहे, बरोबर आहे की नाही? मग नाईनचा जो काही square आहे, नाईनचा square किती येतोय तुमचा? Eighty one. Eighty one plus किती घ्यायचा आहे तुम्हाला? थर्टीन. मग एटी वन प्लस थर्टीन किती झालंय तुमचं? Ninety four. म्हणजे तुम्हाला फायनल आन्सर काय मिळालंय रे? Nine thousand four hundred and nine. म्हणजे काय येतंय तुमचं? नाईन्टी सेव्हनचा square is equal to काय रे? Nine four zero nine. Okay, अशा प्रकारे स्मॉल ट्रिक वापरून काय करू शकतो आपण? इझिली square कॅल्क्युलेट करू शकतो. But this trick is only applicable from for one to ninety nine, म्हणजे एक ते नव्याण्णव पर्यंतच तुम्ही अशा प्रकारे सॉल्व्ह करू शकता. त्या पुढं जे जे डिजिट्स आहेत ते कसे सॉल्व्ह करायचे याची पण आपण एक लेक्चर ह्या लेक्चर सिरीज मध्ये आपण पुढे जाऊन ते पण काय करणार आहोत रे, बघणार आहोत. तर मॅथ्स फंडा ही नवीन लेक्चर सिरीज फक्त कोणासाठी रे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो? फक्त तुमच्यासाठी. आता I hope तुम्हाला हे व्यवस्थित लक्षात आलं असेल. एक स्मॉल रिकॅप द्यायचा झाला तर काय करतो आपण रे? डिजिट बघतो, बरोबर. डिजिट बघितल्यानंतर जो काही एक डिजिट आहे तुमचा, एक आहे लेफ्ट साईडचा आणि एक आहे राईट साईडचा, बरोबर आहे की नाही? किंवा तुम्ही असं म्हणू शकता फर्स्ट आणि लास्ट डिजिट. मग आपण काय करतो, पहिल्यांदा लास्ट डिजिटचा काय घेत असतो रे? Square घेत असतो. लास्ट डिजिटचा square घेतल्यानंतर त्याचा तो खाली लिहितो, कॅरी आला तर तो फॉरवर्ड करतो, बरोबर. स्टेप टू मध्ये काय करत असतो आपण, ते जे दोन डिजिट आहेत त्यांची परस्परांमध्ये काय करतो आपण? मल्टिप्लिकेशन करतो आणि आलेल्या आन्सरला मल्टिप्लाय बाय काय करत असतो आपण? टू करत असतो, बरोबर आहे की नाही? आता त्यानंतर काय करणार आहे, आलेलं जे आन्सर आहे त्यामध्ये जर कॅरी अवेलेबल असेल तर तो कॅरी काय करायचा आहे तुम्हाला? ऍड करायचा आहे. आणि कुठं जायचंय मग? स्टेप नंबर थर्ड मध्ये जायचंय. स्टेप नंबर थर्ड मध्ये काय करतो आपण, जे काही तुमचे लास्ट डिजिट आणि फर्स्ट डिजिट होता, लास्ट डिजिटचा square आपण पहिल्या स्टेप मध्ये घेतला. आता राहिलं काय होतं तुमचं, फर्स्ट डिजिटचं काय घ्यायचं होतं आपल्याला? Square घ्यायचं बाकी होतं. मग आपण काय करतो, फर्स्ट डिजिटचं काय घेतो? Square घेतो. त्यात जर कॅरी असेल तर तो ऍड करतो आणि काय करतो रे? खाली लिहितो. अशा प्रकारे आपण इझिली काय करू शकतो, संख्येचा square काढू शकतो. ओके, हा व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित लक्षात आला असेल, आवडला असेल तर काय करायचं आहे रे, आपल्या मित्रांना तो काय करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपल्या स्मार्ट ब्रिज या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, पुन्हा एकदा काय करूयात, नवीन लेक्चर सिरीज मध्ये भेटूयात. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि अभ्यास करत राहा.